नमस्कार शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. आता मुलींसाठी खास योजना आलेली आहे बघा, बावीस लाख रुपये मिळणार आहे. ठीक आहे, तर हे बघा, सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो, हे अशा प्रकारच्या कंटेंट तुम्हाला यूट्यूबवर कुठेही मिळत नाही, तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा प्रत्येक अपडेट महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचील आणि शासनाने गोरगरीब शेतकऱ्यांसाठी जे योजना राबवलेल्या आहेत ती योजना तुम्हाला माहीत पडतील शेतकरी मित्रांनो. तर त्यासाठी सर्वात आधी आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला शेतकरी मित्रांना हे चॅनल शेअर करा. ठीक आहे, हा व्हिडिओ शेअर करा. तर हे बघा, आपण संपूर्ण महत्त्वाची माहिती बघत आहोत आणि ही माहिती मी तोंडानं सांगत नाही आहे, स्वतःनं सांगत नाही आहे, आपण मराठी न्यूज तीनशे साठ डॉट कॉम याच्या माध्यमातून ही माहिती बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शेतकरी मित्रांनो, आपण याची महत्त्वाची माहिती घेत आहोत. ठीक आहे, माझा व्हिडिओ बनवण्याचा फक्त उद्देश नेमका नेमका एवढाच आहे की या योजनेचा वापर आपल्या महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हावा व शेतकऱ्यांना फायदा व्हावा, बस हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. शेतकऱ्यांचा फायदा म्हणजे माझा फायदा. ठीक आहे, आता हे बघा, योजनेच्या माध्यमातून बावीस लाख रुपये मुलीच्या खात्यात जमा होणार. ठीक आहे, आणि तुम्ही मला सांगा, अशा प्रकारची माहिती कोणी देते का यार? तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, तर हे बघा, मुलींच्या खात्यात बावीस लाख रुपये जमा होणार आहेत. याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण पुढे समजून घेऊ की कशा प्रकारे बा आपली जी मुलगी आहे तिच्या खात्यामध्ये ती शासनाने जी योजना काढली तिच्या खात्यामध्ये बावीस लाख रुपये जमा होतील, तर कशा प्रकारे जमा होतील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप करू नका किंवा पुढे ढकलू नका, व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल तुम्हाला. ठीक आहे, ए टू झेड. ठीक आहे, आता हे बघा, संपूर्ण माहिती आहे बघा, संपूर्ण माहिती मित्रांनो. आता हे बावीस लाख रुपये मुलीच्या खात्यात जमा होतील. मुलींसाठी शासनाने सुरू केलेली नवीन विशेष योजना आहे. या योजनेबद्दल आजपर्यंत कोणालाही माहिती नव्हती आणि तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा कोणी माहिती देणार नाही. ठीक आहे, आता आम्ही आमच्या वेबसाईटवर संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. वेबसाईट कुठली आहे हे बघा, कुठली वेबसाईट आहे, मराठी न्यूज तीनशे साठ डॉट कॉम हे वेबसाईटवर आहे. ठीक आहे, फक्त फरक एवढा आहे, काही काही गोरगरीब शेतकरी आहे, ते शेतकऱ्यांना वेबसाईट माहिती नाही किंवा त्या शेतकऱ्यांना वेबसाईटपर्यंत पोहोचता येत नाही. तर मी फक्त एवढंच काम करत आहे की म्हणजे समजा काही शेतकरी आहे, ते शेतकऱ्यांजवळ त्यांना विचारायला नाही स माहिती नाही की बाबा वेब कुठल्या वेबसाईटवर जायचं, कधी वेबसाईट कुठली आहे, तर मी त्यांच्यापर्यंत ती वेबसाईट आणि हे कंटेंट पोहोचवण्याचं काम यूट्यूबच्या माध्यमातून करत आहे. फक्त एवढाच फरक आहे. म्हणजे मी माझा उद्देश फक्त शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे असाच आहे, दुसरा काही उद्देश नाही.
ठीक आहे. आता अधिकृत वेबसाईट कोणती आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, पण आधी मी तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती सांगून देतो. ठीक आहे. आता माहिती बघा, तपशीलवार माहिती बघा. तर मित्रांनो, मुलींसाठी एक खास योजना असणार आहे, कारण शासन मुलींच्या खात्यात बावीस लाख रुपये देणार आहे म्हणून. ठीक आहे. तर हे बघा, मुलीच्या खात्यामध्ये बावीस लाख रुपये जमा होतील. माझ्या मुलीच्या भविष्यासाठी या योजनेत तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. म्हणजे तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी तुम्हाला या योजनेमध्ये खूप खूप फायदा होणार आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. यामध्ये सर्वात मोठी आयुर्वेदिक विमा महामंडळाने मुलीसाठी खास पॉलिसी आणली आहे. तर हे बघा, एक महामंडळ आहे आयुर आयुर्वेद विमा महामंडळ. तर या विमा महामंडळाने मुलीसाठी खास पॉलिसी आणली आहे, त्यातून तुम्हाला खूप चांगला परतावा मिळेल. आणि यामध्ये शिक्षण आणि तिच्या लग्नाचा खर्च देखील समाविष्ट आहे. म्हणजे मुलीचं शिक्षण, मुलगी जे दहावी बारावी NEET M B B S college किंवा स्पर्धा परीक्षेत तयारी करेल, तिचं जेवढं शिक्षण होईल त्या शिक्षणाचा खर्चसुद्धा याच्यामध्ये आहे. आणि मुलीचा लग्नाचा जो खर्च असतो, ठीक आहे, तुम्हाला दहा लाख वीस लाख जो बी खर्च येईल त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तो खर्चसुद्धा तुमच्या तुमचा याच्यामध्ये होऊन जाईल. ठीक आहे, मुलीच्या लग्नाचा खर्च. आणि मुलीसाठी एक चांगली योजना असणार आहे, कारण हे बघा, मुलीच्या शिक्षणाला तुम्हाला खर्च लावावा लागतो, मुलीच्या लग्नाला खर्च लावावा लागतो, तो सुद्धा तुम्हाला लावायची गरज नाही, सर्व सरकार करणार आहे. मुलीच्या लग्नाला तुम्हाला स पैसा याच्या याच्यातच वसूल होणार आहे. आणि शिक्षणासुद्धा मग तुम्ही मुलीला एम बी बी एस करू शकता, नीट्स करू शकता, डॉक्टर करू शकता, स्पर्धा परीक्षा देऊन I A S करू शकता. ठीक आहे. तर सरकार त्याकडे लक्ष द्यावे असं सांगितलं जात आहे, पण त्या पालकांना पेन्शन मिळाले, आता काय कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही. एल आय सी कन्यादान मिळेल, आता कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर हे बघा, हे पॉलिसी आहे, खूप चांगला निर्णय त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुली मुलगी असे दिस दिसले आहे की सरकारी पॉलिसी घेत तुम्हाला या पॉलिसीमध्ये कशाची गरज लागणार नाही असे म्हटले आहे. म्हणजे या योजनेत तुम्हाला कशाची गरज लागली नाही असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता बघा, बावीस पॉईंट पाच लाखापर्यंत पैसे जमा केले जातील, तसेच तुम्हाला यामध्ये चांगले सूट मिळेल. आता एल आय सीची कन्यादान पॉलिसी असेल, हा शब्द ध्यानात ठेवा, एल आय सी कन्यादान पॉलिसी लक्षात ठेवा, महत्त्वाचा शब्द आहे. कारण तुम्ही सायबर कॅफेवर कुठं बाहेर सेतूवर गेले तर एल आय सी कन्यादान पॉलिसीच तुम्हाला म्हणावे लागेल, किंवा सरकारने बावीस लाखची एक योजना आणलेली आहे असं तुम्हाला सांगावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला चांगली मुदत आणि पैसे दिले जातील. ठीक आहे. तसेच तुम्हाला दरवर्षी थोडी थोडी रक्कम भरत राहिल्यास चांगले पैसे मिळतील. या पॉलिसीमध्ये पंचवीस वर्षे होणार आहेत. तर मुलगी पंचवीस वर्षाची वर्षाची आहे आणि जर तुम्हाला तिच्याशी तिचे तिच्याशी लग्न करायचे असेल तर तुम्हाला चांगले पैसे मिळणार आहे. सॉरी, इथं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. तुम्हाला मुलीची मुलगी जर पंचवीस वर्षाची झाली आणि तुम्हाला तिचे लग्न करायचे असेल ना, तर तुम्हाला सरकार खूप पैसे देणार आहे. ठीक आहे, दरवर्षी तुम्हाला थोडे थोडे पैसे भरायचे असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तर हे बघा, अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती आहे. ही इथे एक योजना झाली. अशा कितीतरी महत्त्वाच्या योजना शेतकऱ्यांसाठी येतात, परंतु शेतकऱ्यांसाठी मला नाही वाटत की यूट्यूबवर कोणी असे व्हिडिओ बनवत असेल. यूट्यूबवर फक्त हिरो हिरोईन डान्स हे रिकामसोट फक्त जिकडे तिकडे व्हिडिओ असतात, जेणेकरून सर्व टाईमपास होतो. शेतकऱ्यांसाठी योजना वगैरे काही नाही. हे बघा, तुम्ही सर्वात आधी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी कम्युनिटी गाईडलाईन्स येत राहतात. ज्याप्रमाणे तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज येतो त्याप्रमाणे तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मेसेज येणार. म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला दररोज एक एक मेसेज देणार काय काय योजना लागल्या. माझ्या यूट्यूब चॅनलवर रोज आज कांद्याचा भाव काय आहे, आज टमाट्याचा भाव काय आहे, आज ज्वारीचा भाव मार्केटमध्ये काय आहे, आज आलूचा भाव मार्केटमध्ये काय आहे, आज तुरीचा भाव मार्केटमध्ये काय आहे, आज कापूसचा भाव मार्केटमध्ये काय आहे, आज खताचा भाव मार्केटमध्ये काय आहे, त्या सर्व प्रकारचे भाव सर्व जिल्ह्याच्या मार्केटमध्ये कोण कोणत्या मार्केटमध्ये किती रुपयाला भाव आहे, त्या सर्वांची जो मॅसेज आहे तो माझ्या कम्युनिटी नावाचा ऑप्शन आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये गेल्यावर त्या कम्युनिटी नावाच्या ऑप्शनमध्ये तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती मिळणार आहे. म्हणजे हा बा सर, माझं यूट्यूब चॅनल ते ओपन करा, ठीक आहे. त्याला त्याला तुम्ही सबस्क्राईब तर केलं असेलच, सबस्क्राईब करून ठेवा. आणि तिथे गेल्यावर चार ऑप्शन दिसतात, एक व्हिडिओचं दिसते, एक शॉर्टचं दिसते, एक लाईव्हचं दिसते आणि त्याच्या बाजूला कम्युनिटी दिसते. ठीक आहे, तर कम्युनिटीवर क्लिक केल्यावर तुम्हाला असा मेसेज दिसेल, मेसेज, आणि ते मेसेज तुम्हाला रोज येत राहणार आहे. ठीक आहे, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला आज भाव कांद्याचे भाव काय आहे त्याचा मेसेज दिसेल, त्यानंतर आज टमाट्याचा भाव काय त्याचा मेसेज दिसेल. आज तुम्हाला समजा कापूस विकाय सोयाबीन विकायचं आहे तर सोयाबीनचा भाव कोणा मार्केटला किती आहे ते दिसत असेल. म्हणजे माझा उद्देश फक्त एवढाच आहे की शेतकऱ्याला ही माहिती यूट्यूबवर प्रोव्हाइड झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, असंच माझी इच्छा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की बाबा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा किंवा नका करू, परंतु रोज तुम्हाला ही माहिती भेटली पाहिजे. आणि रोज ही माहिती भेटायसाठी, अशा प्रकारच्या योजनेची माहिती भेटायसाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. ठीक आहे, शेतकरी मित्रांना शेअर करा शेतकरी मित्रांनो, कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त शेती करणारी लोकसंख्या आहे. ठीक आहे, आणि एक गोड कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ बघून कसं वाटलं. ठीक आहे, आणि व्हिडिओ अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ तुम्हाला दिसले तर बघत जा आणि बेल आयकॉन ओपन केल्यावर आणि सबस्क्राईब केल्यावर तर माझे व्हिडिओ तुम्हाला अशाच अनेक प्रकारच्या योजना तुम्हाला भेटत राहतील. ठीक आहे, तर हे बघा, काही याच्यामध्ये या योजना खूप चांगली आहे, तुम्ही नक्कीच या योजनेचा फायदा घ्या ग्राहक क्रिया ग्राहक सेतू केंद्रावर. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला एक वेबसाईट दाखवणार आहे. तर हे बघा, मी तुम्हाला एक महत्त्वाची वेबसाईट दाखवणार आहे. ठीक आहे, हे बघा, आता आपण महत्त्वाची वेबसाईट कुठली बघू. मी तुम्हाला आणखी थोडीशी माहिती सांगून देतो जेणेकरून तुम्हाला पुढे चालून त्रास झाला नाही पाहिजे. आता हे बघा, तर हे बघा, सुकन्या समृद्धी योजना. आता हे सुकन्या समृद्धी योजना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ठीक आहे, जेणेकरून माझ्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुम्हाला याचीसुद्धा माहिती मिळेल. ठीक आहे, तर जय हिंद, जय महाराष्ट्र.